नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. ढोल ताशाच्या गजरात धुळ्यात गणरायाचे गणेश भक्तांनी केले जल्लोषात स्वागत. धुळे शहरातील आग्रा रोडसह प्रमुख रस्त्यांवर गणेश मंडळांनी ढोल ताशाच्या गजरात फटाक्याच्या जयघोषात गणरायाचे स्वागत केले. धुळे शहरातील विविध प्रभागात मानाच्या गणपतीचे आगमन मोठ्या थाटात झाले. त्याचप्रमाणे गणेश उत्सवानिमित्त लहान मुलांपासून तरुणाईपर्यंत आणि ज्येष्ठ नागरिकांपासून महिलांपर्यंत सर्वच लोकांनी गणरायाच्या आगमन सोहळ्यात आनंदाने सहभाग घेतला. त्याचप्रमाणे काही गणेश मंडळांतर्फे सांस्कृतिक मिरवणुकीत सामाजिक संदेश देणारे देखावे सादर केले, तर काही ठिकाणी प्लास्टिक मुक्त शहर, पर्यावरणपूरक गणेशोत्सव यासारख्या घोषणांनी वातावरण भारावून गेले. तसेच गणेश उत्सवाच्या आगमनाने धुळे शहरातील बाजारपेठमध्ये नवीन चैतन्य निर्माण झाले. त्याचप्रमाणे पूजेचे साहित्य, मूर्ती सजावटीचे सामान, रोषणाई, रंगीबेरंगी लाईट्स, कागदी फूल, पारंपरिक हार अशा विविध वस्तूंनी बाजारपेठ गजबजलेल्या होत्या. शहराच्या प्रत्येक चौकात पूजेचे स्टॉल उभारले गेले असून भक्तांमध्ये खरेदीसाठी गर्दी पाहावयास मिळत आहे. शहरातील प्रत्येक मंडळांतर्फे आज गणरायाचे जल्लोषात स्वागत करण्यात आलेले असून गणेश भक्तांमध्ये आज चैतन्य व आनंदाचे वातावरण बघायला मिळाले.
नवचैतन्याचा योग सुरू झालेला आहे. आज भाद्रपद महिन्यातल्या शुक्ल पक्षात चतुर्थीला गणपतीचं आगमन आपल्या धुळे शहरात होत आहे. नाना प्रकारच्या गोरगरीब जनतेला आयु आरोग्य चांगलं मिळावं, प्रत्येकाला प्यायला पाणी मिळावं ही गणपतीच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो. आणि येणाऱ्या कृषी क्षेत्रामध्ये अनेक प्रकारच्या अघटित घटना घडत आहे, शेतकरी सुखी झाला पाहिजे हे गणपतीकडे आम्ही प्रार्थना करतो. आणि कुठल्याही प्रकारच्या रोड ॲक्सिडेंटमध्ये अघटित मृत्यू होत आहे ते वाचले पाहिजे, अशुभ शक्तीचा त्रास कमी व्हावा आणि आपले धुळे शहर भ्रष्टाचार मुक्त व्हावा ही गणपतीच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो. मंगलमूर्ती.